उन्हाळ्यात सर्वांना हवीहवीशी वाटणारी आंबट गोड चवीची solkadhi कशी तयार करायची ते या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. solkadhi म्हणजे ताकासाठी असलेला पर्याय. ग्लासभर solkadhi प्यायल्याने शरीराला तर गारवा मिळतोच, शिवाय आरोग्यासाठीही फायदेशीर ठरते. मुख्य म्हणजे पचनक्रियाही सुधारते. जेवणानंतर अनेक हॉटेलमध्ये solkadhi दिली जाते, पण घरात तयार करताना हॉटेल स्टाईल solkadhi तयार होईलच असे नाही. जर आपल्याला हॉटेल स्टाईल आंबट गोड चवीची solkadhi तयार करायची असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करा. solkadhi तयार करण्यासाठी अख्खा एक ओला नारळ इथे मी वापरलेला आहे. त्याचे अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओला नारळ तसेच दोन चमचे बारीक चिरून घेतलेला बीट इथे घातलेला आहे. बीटामुळे छान असा सोलकडीला गुलाबीसर रंग येतो. तसेच दोन हिरव्या मिरच्या, अद्रकचा एक इंच तुकडा आणि एक लसूण पाकळी, थोडेसे जिरे घालायचे आहे आणि दोन ग्लास पाणी घालून हे सगळे जे इन्ग्रेडियंट आहे आपल्याला व्यवस्थित मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहेत. हे सगळे साहित्य आपण एकदा मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण पाच ते सहा अर्धा तास भिजत घातलेले अख्खे कोकम यामध्ये घालणार आहोत आणि मीठ घालून याला परत एकदा आपण वाटून घेणार आहोत. खोबऱ्यापासून निघालेले जे दूध आहे ते आपल्याला एका सुती कपड्यामध्ये गाळून घ्यायचे आहे किंवा तुम्ही ज्यूस स्ट्रेनरचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजेच गाळणीचा सुद्धा वापर करून हे जे खोबऱ्याचे दूध आहे ते तुम्ही गाळून घेऊ शकता. तर आता एका बोलमध्ये मी गाळणी ठेवून अशा पद्धतीने हे सगळे खोबऱ्याचे दूध आहे ते गाळून घेणार आहे. ही प्रोसेस आपल्याला दोन ते तीन वेळा करायची आहे, म्हणजे गाळणीमध्ये राहिलेलं जे काही खोबरं आहे किंवा बाकीचे इन्ग्रेडियंट घालून आपण जे मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे ते आपल्याला दोन ते तीन वेळा गाळून घ्यायचं आहे आणि राहिलेला जो काही चोथा आहे तो परत आपल्याला मिक्सरमध्ये घालून परत थोडेसे पाणी घालून अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर ही जी प्रोसेस आहे ही आपल्याला दोन ते तीन वेळा करून अशा पद्धतीने खोबऱ्याचे दूध गाळून घ्यायचे आहे. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला कोकम आणि बीटरूट वापरून परफेक्ट अशी हॉटेल स्टाईल solkadhi कशी तयार करायची ते सांगितले आहे. मागे सुद्धा एक व्हिडिओ सोलकडीचा बनवला गेलेला आहे, तर त्यामध्ये मी तुम्हाला कोकम आगळपासून solkadhi कशी तयार करायची ते दाखवलेले आहे. त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पाहून घ्या. आता सगळ्यात शेवटी या सोलकडीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेला पुदिना घातलेला आहे आणि थोडा वेळसाठी ही solkadhi थंडगार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवली होती आणि त्यानंतर या अशा छान ग्लासमध्ये किंवा कपामध्ये solkadhi सर्व करा आणि छान असा या सोलकडीचा आनंद घ्या. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा आपण लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.